बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी तळ कोकणात आहे. सिंधुदुर्गमधील Malvan राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारणीचं काम 100% पूर्ण झालेलं आहे. महाराजांचा योद्ध्याच्या रूपातील हा गगनभेदी पुतळा पाहण्यासाठी पर्यटक मालवणात आवर्जून भेट देत आहेत. 83 फूट उंच असा हा शिवरायांचा तलवारधारी गगनभेदी पुतळा सर्वांचंच लक्ष वेधून घेतोय. महाराजांनी स्वतः बांधलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या अगदी समोर उभारलेल्या छत्रपतींच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची ड्रोनच्या सहाय्यानं घेण्यात आलेली ही विहंगम दृश्य खास NDTVच्या प्रेक्षकांसाठी. तर सिंधुदुर्गमधील Malvan राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा उभारणीचं काम आता 100% पूर्ण झालेलं आहे. गुरुप्रसाद दळवी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. गुरुप्रसाद, आता या पुतळा उभारणीचं काम 100% इतकं पूर्ण झालेलं आहे आणि त्याची ही पहिली झलक सुद्धा आपण पाहतोय.
ऋतुजा, नक्कीच Malvan राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभारणीचं काम आहे ते जवळजवळ 100% पूर्ण झालेलं आपण पाहायला मिळतोय. महाराजांच्या योद्ध्याच्या रूपातील हा गगनभेदी पुतळा पाहण्यासाठी पर्यटक मालवणमध्ये अजून दाखल झालेले आहेत आणि ते पर्यटक मात्र जाऊन छत्रपती महाराजांच्या इथे जाऊन पाहणी करतात. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणावरून पर्यटक जे येतात ते त्या त्या ठिकाणी भेट देत आहेत आणि हा लवकरच पुतळा आता पूर्णत्वास आलेला आहे आणि 1 मेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण होणार असल्याचं समजतंय. ऋतुजा,
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर सिंधुदुर्गमधील Malvan राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारणीचं काम आता 100% इतकं पूर्ण झालेलं आहे. याचीही तुम्ही पहिली झलक NDTV मराठीवर पाहू शकताय आणि लवकरच म्हणजे 1 मे रोजी त्याचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. महाराजांचा योद्ध्याच्या रूपातील हा गगनभेदी पुतळा पाहण्यासाठी आता पर्यटक सुद्धा मोठ्या संख्येनं या ठिकाणी गर्दी करताय, आवर्जून भेट देत आहेत. 83 फूट उंच असा हा शिवरायांचा तलवारधारी गगनभेदी पुतळा सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतोय. विशेष म्हणजे महाराजांनी स्वतः बांधलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या अगदी समोर उभारलेल्या या छत्रपतींच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची ड्रोनच्या सहाय्यानं ही खास दृश्य टिपण्यात आलेली आहेत आणि हीच विहंगम दृश्य खास NDTV मराठीच्या प्रेक्षकांसाठी आम्ही घेऊन आलोय.